बापरे. मामा काय सांगताल, मागच्या चार वर्षाच्या तुलनेत आज खूप गर्दी आहे गोट्यावरती, घरी सुद्धा, काय सांगाल त्याविषयी?
नाही, आता ब- प्रेमींचं, बकासूर प्रेमींचं प्रेम, त्याच्यामुळं आता चालूच झालं याने लोकांचं.
हम्म इंजननी लयच ओढत नेलं का हो तुम्हाला दोघाला?
हा, इंजन आता ते घरचंच आहे होतं.
त्याला ग्रीप गावली या सिमेंटच्या ह्याच्यामुळे
हो, नाही, ग्रीप नाही, तो येडागत करतोच.
पळलं मैदानात बरोबर.
हो, नाही नाही, होणार ना त्याचं.
काय सांगाल बकासूरवरती आज जेजुरीच्या मल्हारीचं छायाचित्र काढण्यात आलंय खंडोबारायाचं.
नाही, कार्यक्रमाचं बानू मल्हारीचा लग्नाचा सोहळाचा कार्यक्रम ठेवला ना, त्यासाठी आता अं,
हम्म हम्म त्यासाठी केलेलं आहे दरवर्षीपेक्षा वेगळा. बबनला रंगावला आहे, परत ह्याला अलीकडच्या हे नवीन वश्या वश्या आहे, बबन आहे.
वस आहे, बबन आहे, वस आहे, इंजिन आहे घरचं.
लाल्याचं काय झालं? लाल्या तिकडे आहे का?
हा, लाल येणार होता, येतोय तो तासभरात.
लाल्या येतोय का? बरं, लाल्या मला वाटतं गुळूंच्याला आहे ना?
हो, तासभरात येईन.
तर लाल्या गुळूंच्याला आहे बघा मित्रांनो. बरेच युट्यूबर यायला सुरुवात झाली, तयारी चालूच आहे. आणि आता आपण इकडे बघू शकता मित्रांनो, सर्जाचे पाय पण रंगवायचं काम चालू आहे बघा. इकडं हे आहे, हे इथं कबीराला हे करून झालंय. यो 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 ह्यो इंजन आहे बघा. कसं काय का रे इंजन लयच खूंखार दिसतं नको. पाय रंगवायचं काम चालू आहे इकडं. इकडं शिंग रंगवायचं आणि इथं दादा कुठलं काय चित्र काढता याच्यावरती?
विठ्ठलांचं गंध आहे.
विठ्ठलांचं ना, विठू माऊलींचं. हे गंधाचा सिम्बॉल आहे नाही बघा मित्रांनो इथं. अतिशय सुंदर काढायचं चाललंय. ते नाव काय आपलं?
नमस्कार. सचिन शेलार, कोरेगाव.
कुठलं गाव? कोरेगाव. बरं, एवढ्या लांब आलाय?
हा,
बरं, काय सांगाल, काय हातात हार घेऊन आलाय, काय सांगाल?
बकासूरसाठी आलेलो भेटायला.
भेटायला. बरं, दरवर्षी येता का?
हो, नाही, यंदा चालू आहे पहिल्यांदा.
यंदा झालाय. कोण कोण आलाय अजून?
नाही, काय जोडीदार आहेत माझे.
सगळे कोरेगाववरून आलाय.
हो,
वा मित्रांनो, कोरेगाववरून आले सगळे, सगळे सातारा कोरेगाव, प्रॉपर कोरेगाव का?
कोरेगाव एकंबे.
एकंबेवून आलाय. बरं बरं.
हा
का हो दादा हार का घेऊन आलाय पण?
हा, बकासूर फेवरेट आहे आपला बैल, म्हणून आलो घेऊन.
होय, म्हणून आलाय हार घेऊन. बरं, चला धन्यवाद.
धन्यवाद.
हे गाडी आली, कुठे गेले बैल? जेवण.
ए, जानी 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 दादा. आजी काय झालंय?
काय नाही, आता बैल पोळा आहे आपल्या जरा.
आणि जोरात आहे.
हा.
काय सांगताल फॅन्सला?
एक गुचकी घेऊन काढू का?
<laughs> असू द्या की, काय आपण शेतकरी आपण. हा, शेतातले काय आता पिकं कुठली काढायला आल्यात?
मग काय आता या हातात आहे.
<laughs>
हे हातात धरू का?
हा, आता धरा धरा. कस काय
काय नाही, आता भुईमुग आलाय, काय नाही आता.
भुईमुग काढायला आलाय.
हा,
बरं, काय करताल, काय फॅन्सला काय सांगताल आता? आज का कार्यक्रम आहे मोठा?
आपल्या बैल पोळ्याला सगळी या म्हणून, आपण खुश आहे म्हणून सारी या बैलाला म्हणून सांगितलं.
बरं, चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, अजून एक खरा डॉन म्हणून ज्याची ओळख आहे तो म्हणजे या मुळशी ग्रुपचा सावकार सुद्धा आलाय, ज्याच्या नावाने हा ग्रुप चालतो तो हा बादशाह सावकार सुद्धा आलाय बघा. दादा, खूपच सुंदर काढले की रे चित्र. हा,
धन्यवाद.
किती वर्षापासून करतोय हे काम?
हे लहानपणापासून हेच करतोय.
आता वय किती तुझं?
आता तेवीस.
तेवीस वय. नो, आपल्या समवेत आहेत मोहिल शेठ धुमाळ यांच्या भगिनी पायलताई आहेत. पायलताई पायलताई नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आज भव्य दिव्य असं पोळा पार पडतोय बकासूरचा, तर काय सांगाल अजून त्याच्याविषयी?
काय अभिमान वाटतो नाही का, म्हणजे बकासूरचं नाही का, सगळे फॅन लोक वगैरे असतात नाही का, चांगलं वाटतं सजवताना वगैरे.
हां हां
बैलपोळा म्हणजे आमच्या आयुष्यातला एक मोठा सणच आहे नाही का.
बरं बरं. ताई, तुम्ही कधी एवढ्या मुलाखतीत जास्त बोललेलं नाही, आज प्रथमच बोलताय. काय कसं?
नाही जास्त म्हणजे कसं आपलं गोठ्यावरती सारखं येणं जाणं असतं, पण नाही का जास्त हे नाही आपलं नाही का.
हं. बरं बरं. आज काय सांगाल, असं सुंदर असं खंडेरायाचं छायाचित्र काढण्यात आले बकासूरच्या याच्यावरती, अजून चित्र पूर्ण होते, काय सांगाल ते चित्र पाहिल्यानंतर कसं वाटतंय?
हो, खूप छान वाटत नाही का, म्हणजे एकदम बैलाचा खूपच आम्हाला अभिमानच आहे नाही का. तसंही त्याच्याबद्दल जेवढं सांगन तेवढं कमीच आहे आम्हाला.
हं.
आमच्यासाठी हा खूप मोठा सण आहे.
बरं. आणि ताई, मा आपलं सासर कोणतं?
तिथेच गोटवडे गावात. हा, धुमाळवाडी आणि गोडंबेवाडी, धुमाळवाडी माहेर आणि गोडंबेवाडी सासर.
गोटवडे गावातच, तिथंच गोड, मग काय जवळजवळच आहे, पाच मिनिटाचं अंतर आहे.
<laughs> जवळजवळ पाच मिनिटाचं अंतर आहे.
बरं बरं. आता तुम्ही सासरवाडीत कशी काय चर्चा होती बकासूरची काय?
सगळी म्हणजे ओळखतात ते बकासूरची मालकीन म्हणूनच बोलतात, मोहिल शेट यांची बहीण नाही का.
हां हां हां.
जे ते मला म्हणजे माझं ओळखणंच म्हणजे माझी ओळखच बकासूरमुळे मेन म्हणजे.
बरं बरं. तुमची ओळखच आहे बकासूरमुळं, त्यानेच ओळख दिली म्हणायची.
हा, त्यांनीच ओळख दिली मला.
बरं, आजचं काय फॅन्सच्या फॅन्स लोकांना काय आव्हान करताल आजच्या पोळ्याच्या कार्यक्रमाच्या संदर्भात?
काय सगळ्यांनी आम्हाला म्हणजे नाही का बकासूरकडून आमच्याकडून सगळ्यांकडून नाही का फॅन लोकांना आमंत्रण नाही का, सगळ्यांनी बकासूरच्या ह्याला सणाला यावं म्हणून नाही का.
बरं बरं. एवढे सगळे फॅन्स बकासूरचे फार दूरवरून आले, कोण कोरेगाववरून आले, कोण नाशिकवरनं, कोण बीडवरनं, कोण जालन्यावरनं आलेत, बरेच लोक यायला लागले, तर काय सांगाल त्याच्याविषयी?
खूप खूप म्हणजे त्यांनी सगळंच नाही का त्यांच्या त्यांनी पण आम्हाला खूप हे केलेलं आहे नाही का, सपोर्ट केलेला आहे बकासूरला आम्हाला सगळ्यांना, त्यांचा पण खूप अभिमान आहे.
हं. आणि त्यात आज बच्चे कंपनी आणि बच्चे कंपनीला सुट्टी पण आहे, आज संडे, तर काय सांगाल? बच्चे कंपनी खूप जमा झाली आज.
बच्चे कंपनी सारख्याच असतात नाही का, तसं बी ते बकासूरला बघण्यासाठी त्यांना खूपच आवड आहे.
बरं बरं. आज अं, खूप असं सुंदर असं भव्य दिव्य कार्यक्रम सुसगावामध्ये पार पडणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी नक्की या.
नक्की या.
तुम्ही जावा पुढं, तुम्ही जावा पुढं, तुम्ही तुम्ही जा. <laughs> साहेब आले, गोरे साहेब आलेले आहेत. अं, गोरे साहेब आलेले आहेत, खंदे समर्थक बकासूरचे. है की नाही? काय माईक देतो घ्या. काय सांगाल, काय सांगाल, कधी निघाला होता?
सकाळी निघालो आठ वाजता.
रस्त्याचं काम चाललंय का हो?
हा, चार पाच
कसं काय? जेव्हा भावाच्या मित्राले मामा थांबा की. आणि अं, मान देशातल्या जीवाभावाचा माणूस हा, आहे की नाही? काय सांगाल बकासूरविषयी? या.
देवा आहे देवाची आज अं, बैलपोळा असल्यामुळं आज आपण आलो या ठिकाणी.
बरं, कसे काय सजवलेत बाकीचे नंदी?
बघायचं अजून.
बघायचंय, बघा की काय सांगा की कसं.
बकासूरपेक्षा आमचा
हम्म, साम्राज्य साम्राज्य तिकडे कबीर या. हम्म.
अतिशय छान चालले.
हं? या इकडे. आयो, ते इंजन बघितलं कसं करते मामाला. <laughs> कसं काय चित्र काढायचं चालू आहे, कसं दिसतंय? अजून काय सांगाल हे चित्र पाहिल्यानंतर काय वाटतंय?
दरवर्षी वेगळं काहीतरी असते आणि बकासूर म्हणजेच एक वेगळं पण आहे महाराष्ट्रासाठी आणि भारतासाठी, त्यामुळे आज वेगळं काहीतरी बघायला मिळेल, त्याची उत्सुकता होती.
हम्म. बघायला. हम्म. अतिशय कलाकार सुद्धा पण अं, मुरब्बी कलाकार आहे आणि हातचालाकी पण त्यांच्या हुबेहूब तसंच छायाचित्र मित्रांनो रेखाटलंय आणि त्याच पद्धतीनं त्याला कलरिंग वगैरे करायचं चाललंय. धन्यवाद दादा. मामा, अं, मामा सगळ्यांचं खास आकर्षण इंजन ठरलाय, काय भानगड आहे?
चांगलं गेला जरा पायाला. अयो लय जपलाय त्याला, आमच्या घाऱ्या म्हणून लय जपलाय त्याला अलिबागचे धरून.
होय, बर बर, गारून लय जपलाय मामा. आजचा आनंद कसं काय?
हा
आजचा आनंद कसं काय? आत्ताच एवढी गर्दी झाली.
आनंद लय आजचा दिवाळीच्या
बघा मित्रांनो, हा सगळा पॅसेज पूर्ण भरलाय, सगळी सावलीला इथं बघ बकासूरला बघत थांबलेत वा.
वाटेवाले लांबून आले.
आणि विशेष म्हणजे अं, मामा किती लोक आहेत जवळपास पार्किंगमध्ये? ह्याच्यात किती लोक आहेत सगळे? तरी दोन एकशे लोक, दोन एकशे लोक आत्ताच जमलीत बघा मित्रांनो.
हो हाय.
सगळी तयारी बघा, आतमध्ये पार पार्किंग आहे पोर्च खालचा, त्या पार्किंग पॅसेजमध्ये एवढी आणि इकडं सगळी सगळी बकासूरचे फॅन्स आहेत, लांब लांब आलेत. कसा आनंद आहे मामा हा
आनंद लय आज दिवाळीची आमच्यासाठी.
दिवाळीचे ना? नेहमीच अं, बैलपोळा आपण साजरा करतो, चार वर्ष झालं, पण ह्या वर्षीचा पाचव्या वर्षीचा अं, बैलपोळा जरा वेगळाच आहे
ह्या वर्षी आम्हाला सह म्हणजे सहयुकून सहकार्य भेटलाय.
सगळीकडनं ना.
सहयुकून सहकार्य
कारण तुम्ही पहिली एक मुलाखत दिली होती त्यावेळेसच तुम्ही आव्हान केलं होतं की आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करा, आणि खरंच सहकार्य भेटलंय सगळ्यांचं.
सहयुकून
अतिशय भव्य भव्य दिव्य असा कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. अं, मामा धन्यवाद. सेम टू सेम वाघ काढला आहे का नाही?
हा.
पाय रंगवायचं चालू आहे बघा आता. आणि हो, दाखवतो की तुला पण. द्वादशम हिंदकेसरी बकासूर असं बबन शेटवरती लिहिण्यात आलंय. मित्रा, नाव काय तुझं? पृथ्वी. तुला पण रंगकाम जमतं की चांगलं हा? जशी इच्छा होती तसंच काढलं का हो?
हो.
होय बो मामा, काय सांगाल बबनच्या अं, ह्याच्यावरती अंगावरती तुम्ही द्वादशम हिंद केसरी बकासूर लिहिले, एकीकडे वाघ काढलाय, त्याचा अर्थ काय वाघाचा?
वाघाचा म्हणजे आपला देव बकासूर काय वाघापेक्षा कमी नाही.
हां.
आणि माया बैलावरती दरवर्षी बैल पोळ्याला बक्याचंच नाव असतं.
हम्म. बाक्याचंच नाव असतं.
आपलं प्रेम आहे त्या बैलावरती.
त्या त्यामुळे बाक्याचंच नाव हा. आणि इकडे बघा बाळ्या, बाळ्या बाई.